नमस्कार मित्रांनो, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, माझे नाव Abhi Garad, संभाजीनगर. चला तर मित्रांनो, पुढील वर्षी कसा पाऊस राहील त्याचा अंदाज आपण थोडक्यात बघूया. मित्रांनो, एखाद्या वर्षी खूप अतिजोरदार ढगफुटीसारखा पाऊस पडतो आणि एखाद्या वर्षी पूर्णपणे दुष्काळ असतो आपल्या भागात. याचं कारण बघितलं तर बघितलं तर खूप सोपं आहे. कारण आपल्या महाराष्ट्रामध्ये व मराठवाड्यात किती पाऊस पडेल हे सर्व चक्र प्रशांत महासागरावर आधारित आहे. कारण प्रशांत महासागर हा जगातील सर्वात मोठा महासागर आहे. या महासागर इतका मोठा आहे की मित्रांनो, त्यामध्ये भूभागावरील संपूर्ण देश त्या समुद्रात बसू शकतात. तर पावसाचे गणित देखील त्या महासागरात अडलेलं आहे. कारण त्या महासागरामध्ये ला निना आणि अल निनो यासारखे हवामान प्रणालीचे घटक विकसित होत असतात. मित्रांनो, ला निना म्हणजे प्रशांत महासागरमधील तापमानात खूप कमी घट होत असते, पाण्यात थंडपणा असतो. ज्या वर्षी ला निना सक्रिय असतो त्या वर्षी समुद्राचं पाणी हे पूर्णपणे थंड होत असतं. त्यामुळे हाय प्रेशर वारे हे आपल्या अरबी समुद्रात व बंगालच्या उपसागरात येत असतात. कारण वारे हे हाय प्रेशरकडून लो प्रेशरकडे प्रवाहित होत असतात. त्यामुळे आपल्या समुद्रात कमी दाब जास्त प्रमाणात विकसित विकसित होऊन आपल्या भागात जोरदार पाऊस पडत असतो. मात्र ज्या वर्षी प्रशांत महासागरामध्ये अल निनो सक्रिय असतो तेव्हा प्रशांत महासागरामधील तापमान वाढलेलं असतं. त्यामुळे लो प्रेशर एरिया सक्रिय होऊन तो पाऊस महासागरामध्येच पडत असतो. म्हणून आपल्याला पडणारा पाऊस हा समुद्रात पडून जातो व भूभा भूभागावर खूप कमी पाऊस येतो. त्यामुळे आपल्या भागात पाऊस कमी पडतो किंवा दुष्काळ पडतो. मित्रांनो, हे सर्व बघून तुम्हाला वाटले असेल की ह्या वर्षी खूप पाऊस पडला म्हणजे समुद्रामध्ये ला निना सक्रिय असेल. पण I am डीच्या अभ्यासातून हे कळालं आहे की यावर्षी समुद्रातील तापमान हे थंड पण नव्हतं व खूप गरमही नव्हतं. यावर्षी ला निना देखील सक्रिय नव्हता व अल निनो देखील सक्रिय नव्हता. मात्र पुढील वर्षी मार्चमध्ये म्हणजे दोन हजार सव्वीसमध्ये ला निना सक्रिय होणार आहे. म्हणजे पुढील वर्षी आपल्या भागात खूप चांगला पाऊस पडेल असं I am डीचं मत आहे. त्यामुळे मित्रांनो, पुढील वर्षी चांगला पाऊस असेल हे गृहीत धरून तुम्ही जमिनीची निवड करून योग्य ती पिकं घेऊ शकता. मित्रांनो, आपला एकच उप उपक्रम आहे.